नमस्कार, मी श्रीरंग खरे. सोन्याचे दर रोज नवनवे उच्चांक करतायत आणि भविष्यामध्ये सोन्याचे दर कितपर्यंत जातील याची उत्सुकता सर्वसामान्य गुंतवणूकदारांना लागलेली आहे. याचं उत्तर आपण थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत Rajesh Rokade, All India Gems and Jewellery Domestic काउन्सिलचे ते अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडंसं याबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. थोडंसं ते भाकीत काय वर्तवत आहेत ते ऐकण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की एक लाखाचा टप्पा तर सोन्यानं ओलांडलेला आहे. आता भविष्यात म्हणजे नजीकच्या तीन ते सहा महिन्यात सोन्याचे दर कुठपर्यंत जातील?
अ, नमस्कार श्रीरंगजी. सगळ्यात आधी तर सोन्याच्या रेटबद्दल तुम्ही विचारलं, त्याच्या आधी फक्त इतकंच सांगेल मी, सोन्याचा भाव पहिले पण महागच होता, आताही महाग आहे आणि पलीकडे पण महागच राहणार आहे. आणि मला वाटते पूर्ण आयुष्यात सगळ्यात जास्त सोन्याचा दर जर असेल तो आजचा दिवस आहे. हा एक हिस्टॉरिकल डे आहे जेव्हा सोनं कोटी रुपये प्रति एक किलो झालेला आहे.
हम्म.
जर तुम्ही एक किलो जर बघितलं तर जीएसटी पकडून महाराष्ट्रात एक कोटी रुपये म्हणजे ह्या सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड आहे.
हम्म.
आणि आज नक्कीच सोनं पहिलेपासूनच सगळ्यांना महाग वाटायचं, पण त्याच्या मागचे कारणही भरपूर आहे.
हम्म.
सोनं वाढतंय. तुम्ही बघितलं असेल जेव्हा ट्रम्प जिंकून आले होते अमेरिकेला, त्यावेळेसपासूनच हे अशी धारणा लागलेली होती की सोन्यात खूप जास्त चढाव येणार आहे आणि ते अपेक्षित प्रमाणे बरोबर पण घडलेलं. एक गोल्डमॅन सॅकची एक रिपोर्ट पण आली होती, त्याच्यात जेव्हा सोन्याचे भाव आंतरराष्ट्रीय किमतीला अठ्ठावीसशे डॉलर होतं त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की एकतीसशे बत्तीसशे डॉलर होणार आहे मार्चच्या आधी, आणि ते खरं ठरलं.
हो.
आज पण त्यांची नवीन रिपोर्ट एक आलेली आहे, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की सदतीसशे डॉलर प्रति अंश सोनं होणार आहे आणि जर चार हजार पाचशे प्रति अंश जर सोनं दोन हजार पंचवीस मध्ये झालं तरी काही अचंब नाही.
हं.
याचाच अर्थ असा आहे की सोन्याचा भाव पलीकडे एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम अर्थात सव्वा कोटी रुपये प्रति किलो होऊ शकतं असं गोल्डमॅन सॅकचं म्हणणं आहे.
ओके.
आणि एक तुम्हाला आठवत असेल, एक दहा दिवसाआधी सोन्याच्या भावाची एकदम घसरण झाली होती दोन ते तीन हजाराची, आणि त्यावेळेस अशी एक रुमर्स मार्केटमध्ये निर्माण झाली होती की सोन्याचे भाव छप्पन हजार होणार.
हं.
हे एक रुमर्सच होते.
हो.
सोन्याचे भाव कधीही खाली येत नाही असं मला सांगायचं आहे. नक्कीच काही प्रॉफिट बुकिंग होईल, परंतु प्रॉफिट बुकिंगच्या वेळेस तो वेळ निघून जातो आणि त्यावेळेस खरीदारी करता येत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की येणाऱ्या सणासुदीला बघून आता अक्षय तृतीयेसारखा एक मोठा मुहूर्त आहे, ज्या लोकांनी आता विचार केला असेल की दिवाळीत घ्यायचं असेल त्यांनी अक्षय तृतीयाला घ्यावं, हेच माझी सगळ्यांना आव्हान राहील.
सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या मनात हा प्रश्न आहे की सोन्याच्या दरामध्ये थोडीशी करेक्शन होऊ शकते म्हणून. जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला की सोनं छप्पन हजार सत्तावन्न हजार पर्यंत घसरणार अशा अफवा पसरलेल्या होत्या.
बरोबर.
गुंतवणूकदार या तयारीत आहेत की कधी सोन्याचे भाव घसरतात, कधी आपल्याला गुंतवायला मिळतात. अशी काही शक्यता तुम्हाला नजीकच्या काळात दिसते का?
बघा, एक अशा अफवा तर येतच राहतात गोल्डमध्ये आणि त्या अफवावर कोणी पण जावं नाही. आणि एक माझा एक प्रामाणिक सल्ला आहे सगळ्यांना की समजा जर कोणी हा विचार केला असेल की मला शंभर रुपयाचं सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी पन्नास रुपयाचं सोनं आताच खरेदी करावं असं माझा सल्ला राहील.
हम्म.
कारण हा मार्केट खूप व्होलटाईल आहे आणि याच्यात फक्त एक फॅक्टरच गोल्डला रेट वाढायसाठी इफेक्ट नाही करत. आता तुम्ही बघितलं असेल वर्ल्डमध्ये टॅरिफ वार सुरू आहे, म्हणजे हा एक प्रकारचा आर्थिक वर्ल्ड वार आहे. ज्याप्रमाणे चायना आणि युएस हे दोघं आपसात जे भांडत आहेत ते तर सध्या आता दोनच मोठ्या कंट्री भांडत आहे. याच्यानंतर अजून पण काही कंट्री जर याच्यात इफेक्टेड होईल तर नक्कीच एक रिसेशन सारखी एक मोठी परिस्थिती निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे लोकांना किंवा जे पण जगभरात जितक्या पण सेंट्रल बँक्स आहे त्या सगळ्यांना एक सेफ हेवन म्हणून gold वाटतंय. त्याच्यामुळे सगळ्या बँक, सगळ्या सेंट्रल बँक सोनं खरेदी करतात आहे, नंबर एक. नंबर दोन, त्याच्यात एक सगळ्यात मोठं हे कसं आहे की फेडरल रिझर्व्ह बँकचे इंटरेस्ट रेट कट व्हायची अपेक्षित आहे. पावेलनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याच्यात असं वाटतं आहे की येणाऱ्या दिवसात ते विचार तर करत आहे पण ते खुलासा करत नाही.
हम्म.
येणाऱ्या दिवसात समजा इंटरेस्ट रेट जर कट झाले बँकेचे तर नक्कीच पुन्हा गोल्डला एक बूस्ट मिळेल आणि रेट पुन्हा वाढेल. या व्यतिरिक्त चायनानी पण ज्याप्रमाणे इन्शुरन्स कंपनी तिथल्या त्यांना गुंतवणूक करायसाठी गोल्डमध्ये त्यांनी परवानगी दिली, तो एक सपोर्ट करतोय गोल्डला बुलिश न्यायसाठी, म्हणजे अर्थात वर न्यायसाठी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, कुठे ना कुठे अमेरिकेची दादागिरी असं लोकांना वाटतंय, असं इतर देशांना वाटतं, त्याच्यामुळे डी डॉलरायझेशन अर्थात डॉलरला वीक करणे याच्यासाठी प्रयास सुरू आहे. त्याच्यामुळे पहिले लोक फॉरेन रिझर्व्ह डॉलरमध्ये ठेवायचे, कारण त्यांना असं वाटायचं की डॉलरमध्ये असलेला रिझर्व्ह ते नंतर पुन्हा कुठेही कुठल्याही क्षेत्रात कामात आणते. पण त्यांना हे कळलेलं आहे की येणाऱ्या दिवसात डॉलरपेक्षा जास्त महत्व सोन्याला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक देश, प्रत्येक सेंट्रल बँक, प्रत्येक एजन्सी gold जास्त खरेदी करते, त्याच्यामुळे गोल्डचे रेट निरंतर वाढतात आहे. आणि राहिली गोष्ट भारतीय संस्कृतीमध्ये gold आणि भारतीय धार्मिक महत्व पण भरपूर आहे गोल्डला आणि सांस्कृतिक महत्व पण आहे. त्याच्यामुळे माझा एक प्रामाणिक सल्ला हाच राहील की थोडं थोडं करून नक्कीच गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. नाहीतर आज जे ज्या लोकांनी, मला आजही आठवते जेव्हा सत्तर बहात्तर पंच्याहत्तर हजाराचा जेव्हा सोन्याचा रेट होता त्यावेळेसच लोक हा विचार करायचे की बा दहा हजारांनी कमी होईल तेव्हा घेणार. तर सोन्याचा दर पहिलेही महाग होता, आताही महाग आहे, नंतरही महाग राहणारच आहे. तर वाट बघण्यापेक्षा आजच गुंतवणूक करायला पाहिजे. आणि गुंतवणूकच नाही, सोनं पहिले फक्त गुंतवणूक या दृष्टीने खरेदी करायचे, परंतु आज स्टेटस सिम्बॉल झालेला आहे, आजच्या तारखेला त्याचा वापर झालेला आहे. महिलांकडे एक मंगळसूत्र अकॉर्डिंग टू त्यांच्या अटायर फक्त एक मंगळसूत्र राहायचं, पण आता असं नाहीये. एक एक महिला चार चार मंगळसूत्र घालतात, बांगड्यांचे डिझाईन भरपूर झाले आहेत, त्याच्यामुळे चार चार पाच पाच डिझाईनचे ते पण घालतात. त्याच्यामुळे थोडं थोडं तरी या क्षेत्राकडे गुंतवणूक वाढलेली आणि वाढायलाही पाहिजे. आणि स्पेशली जेन्झीज आहे ते लोक याच्याकडे अट्रॅक्ट झालेले आहे.
ओके सर, आणखी एक प्रश्न असा आहे की अक्षय तृतीया जवळ आलेली आहे. अक्षय तृतीयेपर्यंत सोन्याचे दर कुठपर्यंत पोहोचतील अशी तुम्हाला किंवा संपूर्ण जेम्स अँड Jewelry क्षेत्राला अपेक्षा आहे?
बघा, जेव्हा सोन्याचे दर वाढतात त्यावेळेस सगळे लोक बुलिश म्हणजे अर्थात सोन वाढ सोनं वाढेल असंच अपेक्षा असतं. परंतु मागच्या दोन महिन्यात ज्याप्रमाणे सोन्याचे दर वाढलेले आहे, तर असं अक्षय तृतीयासाठी असं वाटायला लागलेलं आहे की सोन्याचे दर एक लाख पार नक्कीच करणार. आणि ते ऑलरेडी आजच्या तारखेला बघितलं सत्त्याण्णव हजार दोनशे प्लस दर मी तीन तीन पर्सेंट जीएसटी पकडतोय तो जवळजवळ एक लाख रुपये प्रति दहा ग्रॅम आणि एक कोटी रुपये प्रति एक किलो झालेला आहे. येणाऱ्या दिवसात जर पुन्हा एक नवीन विक्रम जर पाहायला मिळाला तर काही आश्चर्य नाही. मला असं वाटतंय की अक्षय तृतीयासारखा मोठा सण, एक मोठा मुहूर्त महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतात मानला जातो, त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसात सोन्याचे दर अजून वाढतील असे अपेक्षित आहे.
सर, आणखी एक प्रश्न असा आहे की गुंतवणूकदारांना गोल्ड बुकिंगची संधी आहे का आता? गोल्ड बुकिंग म्हणजे काय आणि अक्षय तृतीयेसाठी ते करावं असा तुमचा सल्ला आहे का? थोडंसं सगळ्या गुंतवणूकदारांना समजावून सांगा.
अ, नक्कीच. बघा, मला एकच म्हणजे माझा सल्ला राहील की सगळ्या ज्वेलर्समध्ये कुठे ना कुठे भरपूर काही ऑफर सुरू आहे. फिफ्टी पर्सेंट रक्कम जमा करून तुम्ही बुकिंग करू शकता आणि मुहूर्तावर खरेदी करू शकता. कारण कसं असतं, मुहूर्ताच्या दिवशी खूप जास्त गर्दी असतं ज्वेलर्सच्या दुकानात, सोनारकारांच्या दुकानात, सराफांच्या दुकानात.
हम्म.
तर त्यावेळेस ते खरेदी करताना बरेचदा त्यांना ती वस्तू बघणे, त्याला जातो वेळ, किंवा बरेचदा आता लग्न सराईचा सीझन आहे, त्याच्यामुळे वेडिंग सीझन असल्यामुळे सगळ्यांना ते सिलेक्शन करायला वेळ लागतो. त्याच्यामुळे लोकांनी आधीपासूनच एक महिन्या आधीपासूनच खरीदारी सुरू करून घेतलेली आहे आणि त्यांनी आपल्या आपल्या वस्तू सिलेक्शन करून ठेवलेल्या आहे आणि मुहूर्तावर आज फिफ्टी पर्सेंट अमाऊंट जमा केलेला आहे आणि मुहूर्तावर ती वस्तू ते घेऊन जायची त्यांनी पूर्ण तयारी ठेवली आहे. याच्या व्यतिरिक्त भरपूर काही ज्वेलर्सनी असे पण ऑफर टाकलेले आहे की सोन्याचा दर जर कमी झाला तर कमी रेट लागेल, नाहीतर तुम्ही आजच बुक करा. जे काही रेट असेल बुकिंगचे किंवा डिलिव्हरीचे, जो कुठला दोन पैकी कमी रेट असेल तो आम्ही कस्टमरला देऊ. त्याच्यामुळे कस्टमरचा कॉन्फिडन्स या इंडस्ट्रीवर अजून वाढलेला आहे आणि भरपूर लोक जे इतर जे ज्यांचे काही रक्कम व्हायचे ते दुसऱ्याकडे खर्च करायचे, ते खर्च न करता ते आता त्यांनी सगळी ज्वेलरी इंडस्ट्रीकडे त्यांनी डायव्हर्ट केलेली आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की सोन्यावरची कस्टम ड्युटी ही कमी केलेली होती. आता सरकारकडनं तुमची नेमकी काय अपेक्षा आहे? जर ग्राहकांनी अधिकाधिक प्रमाणात सोनं खरेदी करावं असं वाटत असेल तर सरकारने नेमकी काय सवलत द्यायला हवी असं तुम्हाला वाटतं?
बघा, सरकार नेहमीच या इंडस्ट्रीकडे खूप चांगल्या पद्धतीने बघतंय आणि या इंडस्ट्रीचे आमचे सगळे रिकमेंडेशन आमचे फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन आणि आमचे प्रधानमंत्री नरेंद्र श्री नरेंद्र मोदीजींनी नक्कीच ऐकलेले आहे. आणि त्याच्यामुळेच मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल बजेटच्या आधीपासूनच ही जी एक विचार केलेले होते की नऊ टक्क्यांनी जीएसटी कस्टम ड्युटी कमी होईल आणि ते कमी झाल्यानंतर या इंडस्ट्रीमध्ये ज्याप्रमाणे ग्रे मार्केट एक डेव्हलप झालेला होता तो पूर्णपणे संपलेला आहे.
हो.
आता फक्त आणि फक्त लॉफुल जे बिझनेस करतात त्यांच्यासाठीच फक्त हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने रन करायसाठी म्हणून एक असा ॲटमॉस्फिअर सरकारने दिलेला आहे. फक्त एकच मागणी राहील माझी की शक्य असेल तर जे कस्टमर जे एन आर आयज असतात बाहेर देशाच्या बाहेरून जे इंडियात येतात त्यांना पण जीएसटीचा किंवा असे काही जे कर असतील ते ऑलरेडी इतर देशात वे ऑफ केल्या जातं. जर तुम्ही बघितलं असेल दुबई असो किंवा युएस असो किंवा टर्की असो, तिथे जे काही खरीदारी केल्यानंतर जेव्हा तुम्ही एअरपोर्टला जाता तर त्याचं एक सेटअप दिलं जातं आणि ते पैसे रिफंड म्हणून दिले जातं. समजा जर गव्हर्नमेंटने याच्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच एक बाहेरचं जे एन आर आयज आहेत ते पण भारतात घेतील. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगा सांगू इच्छितो, दुबईला ज्याप्रमाणे दुबईला सोनं सगळ्यात स्वस्त अशी एक धारणा आहे.
हो.
तुम्हाला एक खुलासा करतो की दुबईपेक्षा स्वस्त सोनं सध्या भारतात आहे. मी तुम्हाला सांगतो कसं काय. भारतातलं सगळ्यात मोठं एक्सपोर्ट वाया दुबई होतं आणि दुबईचे रेट भारताच्या रेटमध्ये फक्त आता तीन टक्क्याचा फरक आहे आणि दुबईची मेकिंग चार्जेस आणि इंडियातल्या मेकिंग चार्जेस मध्ये दुप्पटचा फरक आहे.
हं.
समजा एखादी चेनची मजुरी समजा जर भारतात दहा टक्के असेल तर ती तिकडे अठरा ते वीस टक्के असतं आणि तीन टक्केचा जीएसटी आणि व्हॅटचा डिफरन्स आहे. अर्थात समजा भारतीय लोकांनी दुबईला जाऊन सोनं खरेदी केली तर भारतापेक्षा तीन ते पाच टक्के ते महाग पडेल. मी कॅल्क्युलेशन समजून सांगू शकतो. ते एक नवीन एक मोठं जेव्हापासून जी कस्टम ड्युटी कमी झालाय तेव्हापासून हा एक नवीन टेबल रेडी झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांनी बाहेर खरेदारी न करता भारतात खरेदारी केली पाहिजे, भारतात Jewelry खरेदी केली पाहिजे असं मला सगळ्यांना आव्हान राहील.
ओके. सर, शेवटचा प्रश्न, आपण सोन्याची चर्चा करत असताना चांदीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. चांदीसाठी फ्युचरमध्ये नेमकं काय लिहून ठेवलेलं आहे? तुम्हाला नेमकं काय दिसतंय?
बघा, सोनं आणि चांदी हे दोघेही बहीण भाऊ आहेत. मी म्हणाल की दोघेही सोबतच वाढतात, परंतु सध्या चांदीमध्ये इंटरनॅशनल मार्केटमध्ये जवळजवळ अजून चांदी वाढायची शक्यता आहे. त्याच्या मागचं कारणही आहे, चांदीमध्ये हायेस्ट रेकॉर्ड आहे forty eight point five dollar प्रति अंश आणि सध्या चांदी त्या टप्प्यापर्यंत गेलेली नाहीये. सोन्यापेक्षा चांदीमध्ये आताही खूप जास्त चांदी वाढेल असं अपेक्षित आहे. आणि ज्याप्रमाणे मागच्याच्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये चांदी इम्पोर्ट झाली आहे भारतात, तो फिगर मी तुमच्या समोर ठेवतो आहे. दोन हजार तेवीसला साडेतीन हजार टन इम्पोर्ट झाली होती आणि तो आकडा डबल झालेला दोन हजार चोवीसला. याचा अर्थ सात हजार टन मागच्या दोन हजार चोवीसला इम्पोर्ट झालेली चांदी हे दाखवते आहे की चांदीचा मार्केट एक खूप मोठा मार्केट झालेला आहे आणि त्याच्यामुळे चांदीला बिलकुल दुर्लक्ष करता येणार नाही. पहिलेचे लोक डिनर सेट वापरायचे नाही, आता डिनर सेट वापरायला लागले. पहिलेचे लोक प्रसादासाठी थाळी साधी घ्यायची, आता पूजेची थाळीपासून सगळ्या गोष्टी आपल्या चमईपासून सगळं घ्यायला लागले. त्याच्यामुळे चांदीमध्ये खूप छान उठाव आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मागची एक न्यूज आली होती की लहान मुलांना चांदीची चेन घालावं म्हणजे लहान मुलाचा जो स्वभाव असतो थोडा शांत असतो, त्याच्यामुळे चांदीची चेन खूप घ्यायला लागले. तर चांदीमध्ये पण खूप जास्त स्कोप आहे आणि मला वाटतं येणाऱ्या दिवसात चांदी पण एक नवीन विक्रम गाठेल.
धन्यवाद राजेशजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. गुंतवणूकदारांसाठी सोन्याचे दिवस आलेले आहेत, त्याचा फायदा त्यांनी उचलला पाहिजे. अक्षय तृतीयेला त्यांना एक मोठी संधी आहे अक्षय तृतीयेपर्यंत गुंतवणूक करण्यासाठी नजीकच्या काळामध्ये, आणि दीर्घकालीन जर दृष्टिकोन ठेवायचा असेल तर सहा ते आठ महिन्यांमध्ये चांगला परतावा गुंतवणूकदारांना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या चर्चेमध्ये इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi. धन्यवाद.